श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या म्हणजेच सव्वीस ऑगस्टला आहे कृष्ण जन्माष्टमी. धर्मग्रंथानुसार भगवान विष्णूने द्वापार युगात अष्टमी तिथी आणि रोहिणी नक्षत्रावर कृष्णाच्या स्वरूपात आठवा अवतार घेतला. यावेळी ही तिथी सोमवार सव्वीस ऑगस्ट रोजी आहे. भगवान श्रीकृष्णांचा जन्म मथुरा शहरातील राजकन्या देवकी आणि तिचा पती वासुदेव यांच्या आठवा मुलगा म्हणून झाला होता. असं म्हटलं जातं की या दिवशी जी व्यक्ती उपवास आणि विधीपूर्वक पूजा करते तिच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात, तसेच जीवनात सुख समृद्धी नांदते. ती व्यक्ती जन्म मृत्यूच्या बंधनातून मुक्त होते आणि मोक्ष प्राप्त करते. तर ह्या जन्माष्टमीच्या पूजेचा जो शुभ मुहूर्त आहे सव्वीस ऑगस्टला रात्री बारा वाजून बारा पंचेचाळीसपर्यंत हा शुभ मुहूर्त असणार आहे. या पंचेचाळीस मिनिटाच्या कालावधीमध्ये तुम्हाला भगवान श्रीकृष्णांचं पूजन करायचं आहे. आणि अष्टमीची जो तिथी आहे तर त्याचा प्रारंभ जो आहे तर तो सव्वीस ऑगस्टला पहाटे तीन वाजून चाळीस मिनिटांनी होणार आहे आणि सत्तावीस ऑगस्टला पहाटे दोन वाजून वीस मिनिटांनी समाप्ती होणार आहे. दहीहंडी म्हणजेच गोपालकाला हा सत्तावीस ऑगस्टला मंगळवारी साजरा केला जाणार आहे आणि रोहिणी नक्षत्राचा प्रारंभ जो आहे तर तो सव्वीस ऑगस्टला दुपारी तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी होणार आहे. तर अशा पद्धतीने तिथीची जी काही वेळ आहे तर त्यामध्ये आपल्याला भगवान श्रीकृष्णांचं स्मरण किंवा त्यांचं पूजन करायचं आहे. भगवान श्रीकृष्णांचं पूजन हे द्वारका, मथुरा त्यासोबतच संपूर्ण भारतामध्ये केलं जातं. हा कृष्ण जन्माष्टमीचा जो सण आहे संपूर्ण भारतामध्ये साजरा केला जात जातो. आता कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला घरामध्ये काही वस्तू आज चुकूनही खायच्या नसतात. त्यामध्ये बघा तुम्ही तांदूळाचं आणि त्याचबरोबर कांदा आणि लसूणचं सेवन या दिवशी घरामध्ये चुकूनही करू नका. आणि त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये ब्रह्मचर्याचं पालन आपल्याला करायचं आहे. आणि कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला काहीही करणं शक्य नाही आहे ना, की आपल्याला कृष्ण जन्म कसा साजरा करायचा हेही माहीत नाही. तर साधा आणि सोपं काय करायचं, एक प्लेट घ्या, प्लेटमध्ये छान मस्त आपल्या घरामध्ये जे रंगनाथाची मूर्ती असते तर त्या प्लेटमध्ये ठेवायची आणि रात्री बारा वाजता काय करायचं का संपूर्ण फुलांनी त्या मूर्तीला तुम्हाला झाकून टाकायचं आहे. आणि बरोबर बारा वाजता तुम्हाला काय करायचं आहे, ते फुलं बाजूला काढून आणि म्हणायचं आहे की कृष्ण झाला, कृष्ण जन्म झाला असं म्हणायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला श्रीकृष्णांची आरती करायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही साधी आणि सोपी पूजा करू शकता. काहीही जास्त एक्स्ट्रा करायची गरज नाही आहे. जर तुम्हाला काहीही जमत नसेल तर ही साधी आणि सोपी पद्धत तुम्ही यूज करू शकता. त्याच्यानंतर बघा उद्या कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सर्वांनाच माहीत आहे की गंगा स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं. आपल्या आजूबाजूला जर गंगा नदी असेल तर त्या नदीमध्ये जाऊन तुम्ही आवर्जून स्नान करा आणि त्याचबरोबर जर गंगा नदी नसेल तर बघा आपल्या पुराणांमध्येच हे उपाय आपल्याला सांगितले जातात की कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपण जर आपल्याच घरामध्ये आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकल्या तर त्याचं जे पुण्य आहे तर ते आपल्याला मिळत असतं. जे गरुड पुराण आहे, गरुड पुराणामध्ये सांगितलेलं आहे की ज्यावेळेस आपण आंघोळ करत असतो तर त्यावेळेस आपल्या आजूबाजूला जे आपले पितर असतात, पूर्वज असतात, तर आपण ज्या परमेश्वराचं नाव घेतो आणि आंघोळ करत असताना त्यांच्या आत्म्याला शांती मिळत असते. तर त्यासाठीच आपल्या घरातील वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, दारिद्र्य, शत्रुपीडा, शत्रुबाधा, करणे बाधा हे जे दोष आपल्या घरामध्ये तयार झालेले आहे हे सर्व दोष दूर करण्यासाठी आणि आपल्या अवतीभोवती ज्या काही दोन प्रकारच्या ऊर्जेंचं वलय तयार झालेलं आहे तर तर त्यातील नकारात्मक ऊर्जेचं जे वलय आहे तर ते संपावं, आपल्या मनामध्ये सुद्धा एक पॉझिटिव्ह विचार तयार व्हावा. आणि एखादा शत्रू आपल्याला त्रास देतोय, बघा आपल्या आजूबाजूला भरपूर लोक राहतात पण आपल्याला माहीत असतं का कोणाच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भावना आहे. आपल्या तोंडावरती तर खूप छान छान गोड गोड बोलतात पण त्यांच्या मनात जी काही भावना आहे तर ती कोणालाही सांगता येत नाही. त्याच्यामुळे ते आपल्या घरात आले तर आपल्या मुलाबाळांना, घरातील व्यक्तींना, आपल्या घराला काय होतं की त्याची नजर लागते आणि आपल्या घराची प्रगती कुठेतरी थांबून जात असते. या सर्व गोष्टी आपल्यासोबत होतात. त्याच्यामुळेच उद्या कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. एक तर याने काय होईल, गंगा स्नान केल्याचं पुण्य मिळेल, त्याचबरोबर सर्व प्रकारच्या ज्या काही निगेटिव्ह एनर्जी आपल्या अवतीभोवती आहे तर त्या सर्व तुमच्या संपून जातील. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा ते बघा. त्याचबरोबर उद्या बघा श्रावणी सोमवार सुद्धा आहे, त्याच्यामुळे भगवान शिवशंकरांचं स्मरण सुद्धा करायचं, त्यांना चुकूनही विसरायचं नाही. तर काय करायचं आहे, सकाळी ब्रह्ममुहूर्तामध्ये उठण्याचा प्रयत्न करा. ब्रह्ममुहूर्त म्हणजे सकाळी साडेचार ते साडेपाचचा जो कालावधी असतो याला ब्रह्ममुहूर्त म्हटलं जातं. ह्या काळामध्ये जर तुम्हाला हा उपाय करता आला तर अतिशय उत्तम, नाही तर मग तुम्ही तुमच्या सकाळी ज्या वेळेमध्ये तुम्ही आंघोळ करता त्या वेळेमध्ये करा. फक्त आठच्या नंतर खूप जास्त लेट करू नका, एक आठ वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. तर काय करायचं आहे बघा, सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला सर्वात प्रथम ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम क्लीम कृष्णाय नमः किंवा मग त्यानंतर तुम्ही श्री शिवाय नमस्तुभ्यम यापैकी कोणत्याही एका मंत्राचा जप करायचा आहे. भगवान विष्णूंचा, श्रीकृष्णांचा आणि महादेवांचं स्मरण पहिलं तुम्हाला करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीसाठी गेल्यानंतर तुम्ही गार, गरम, थंड कोणतंही पाणी घेऊ शकता, काहीही अडचण नाही. आता ह्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला ज्या वस्तू टाकायच्या आहेत तर त्या कोणकोणत्या वस्तू आहेत तर ते बघा.
सर्वात प्रथम सर्वांनाच माहीत आहे की भगवान श्रीकृष्णांना पिवळ्या कलरची फुलं ही खूप प्रिय आहे. त्याच्यामुळे कोणत्याही पिवळ्या कलरच्या फुलाच्या थोड्याशा पाकळ्या तुम्हाला घ्यायच्यात. एक मग्गा घ्या, त्यामध्ये पाणी भरा, त्यामध्ये ह्या पिवळ्या कलरच्या फुलांच्या पाकळ्या टाका. त्याचबरोबर तुम्हाला एक चमचा दूध टाकायचं आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला गंगाजल, गंगाजल हे तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पूजेचं साहित्य मिळतं तर तिथे मिळून जाईल ते गंगाजल आणि थोडंसं खडे मीठ आपल्या अवतीभोवतीचे सर्व दोष नष्ट करण्यासाठी. तर ह्या सर्व वस्तू तुम्हाला टाकायच्या आहेत. मीठ म्हणजेच खडे मीठ, गंगाजल, पिवळ्या कलरच्या फुलाच्या पाकळ्या आणि एक चमचाभर दूध हे चार साहित्य तुम्हाला त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आणि टाकत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम नमो नारायणा या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला ह्या मग्यातलं जे पाणी आहे तर तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं थोडंसं आणि घरातील प्रत्येक व्यक्तीला सांगायचं आहे की ह्या मग्यातलं थोडंसं थोडंसं पाणी तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करत राहायचा आहे किंवा ओम नमो नारायणा या मंत्राचा जप करायचा. तुम्हाला जमेल त्या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला आंघोळ करायची आहे आणि आंघोळ करत असताना एक मनामध्ये पॉझिटिव्ह विचार ठेवायचा की आता मी हा जो उपाय केलेला आहे याचा फायदा हा मला नक्कीच होईल. माझ्या जीवनातले जे काही दोष, नकारात्मकता किंवा जे काही अडचणी आहे माझ्या जीवनातल्या त्या सर्व संपून माझी आणि माझ्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होईल. अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. कोणताही उपाय, कोणतीही सेवा आपण ज्यावेळेस करतो तर त्यामध्ये सातत्य असणं तितकंच गरजेचं आहे. आज सोडणार उद्या करणार हे चालत नाही. त्याच्यामुळे जे सणवार कंटिन्यू येत असतात तर त्यावेळेस कंटिन्यू हे उपाय आपल्याला करायचे असतात. करत चला, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.